नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असल्यामुळे प्रेक्षक जरा नाराजच असतील हे तर मी अपेक्षा बाळगतेच, पण सुरुवात करूया आपण आजच्या या कथेला. आतापर्यंत आपण बघितलं होतं की सगळेजण क्लबमध्ये गेलेले होते. तिथे सगळेजण आपापल्या पार्टनरसोबत खूप जास्त एन्जॉय करतात आणि घरी परत येतात. काल रात्री ड्रिंक केल्यामुळे राधा आणि अनुला त्रास होत होता. चला तर मग आता पुढे बघूया नेमकं काय काय घडलं आहे ते. फार्म हाऊसमध्ये सगळ्या मुली एकत्र हॉलमध्ये बसलेल्या होत्या. अनु आणि राधाचे डोके खूपच जास्त दुखत होते. त्या दोघीही डोक्याला हात लावून बसलेल्या होत्या आणि इकडे मात्र अंजली आणि अनु दोघीही एकदम नॉर्मल होत्या. त्या दोघींचेही डोके दुखत असलेले बघून अंजली त्या दोघांनाही लिंबू पाणी देत बोलते, हे घ्या लिंबू पाणी पिया, म्हणजे तुम्हा दोघांनाही बरं वाटेल. अंजलीचं बोलणं ऐकून राधा बोलते, दीदी यामुळे काहीही होणार नाही आहे. आम्ही ऑलरेडी लिंबू पाणी आणि औषधंसुद्धा खाल्लेली आहेत, तरीही डोकं दुखत आहे. जर असंच राहिलं तर मेहंदीच्या कार्यक्रमातसुद्धा खराब होईल. मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये लक्षसुद्धा लागणार नाही. राधा, असं काही होणार नाही. मेहंदीच्या कार्यक्रमाला अजून बराच वेळ आहे, तोपर्यंत तू जाऊन आराम कर, म्हणजे तुला बरं वाटेल. हां हो दीदी, तू बरोबर बोलत आहेस. मी थोडं झोपते म्हणजे मला कसं बरं वाटेल. हो हो चालेल, तू आराम कर, तोपर्यंत आम्ही मेन्शनमध्ये जाऊन येतो. जर आम्ही तिथे गेलो नाही तर आई रागवतील. हो दीदी चालेल, तुम्ही या जाऊन. राधा बोलते, अनु तू सुद्धा इथेच थांब, तुम्ही दोघी आराम करा, कारण तुमच्या दोघींचे डोके दुखत आहे. तोपर्यंत मी आणि अनु मेन्शनमध्ये जाऊन येतो. अंजली बोलते आणि अनुसोबत मेन्शनमध्ये जाते. त्या दोघीही तिथे जातात. त्या बघतात तर पूर्ण मेन्शन पिवळे आणि हिरव्या फुलांनी सजवलेले होते. सगळीकडे पिवळ्या आणि हिरव्या फुलांचे पानांचे डेकोरेशन केलेले होते. तेवढ्यातच गायत्री अंजलीच्या जवळ येते आणि अंजलीचा कान पकडत बोलते, कुठे होतीस ग काल रात्रीपासून? तुला माहिती आहे तुमच्या सगळ्यांची आम्हाला किती काळजी लागलेली होती. सकाळपासून आम्ही तुम्हा सगळ्यांना शोधण्याचा प्रयत्न करत आहोत, पण तुमचा काहीच पत्ता नाही. सॉरी सॉरी आई, ते आम्ही सगळेजण बाहेर होतो आणि घाई गडबडीमध्ये तुम्हाला कॉल करायचं विसरून गेलो. खरंच सॉरी आई. बरं आई सांगा आता मी तुमची काय हेल्प करू? काम तर खूपच पडलेली आहेत. मी तुला सांगते, गायत्री बोलते आणि अनु आणि अंजलीला एका ठिकाणी घेऊन जाते. भोसले मेन्शनमध्ये रात्री मेहंदीचा कार्यक्रम होता, त्यामुळे मेहंदीची पूर्णपणे तयारी सुरू होती. सगळी काही कामे करून अंजली खूप जास्त दमलेली होती, त्यामुळे ती शांतपणे सोफ्यावरती बसते. अंजलीला असं शांतपणे सोफ्यावरती बसलेलं बघून अर्जुन तिच्या जवळ येतो आणि बोलतो, काय झालंय बायको, तू अशी इथे का बसलेली आहेस? काही नाही हो, थोडं मला दमल्यासारखं वाटत आहे. अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन अंजलीच्या कानाजवळ येतो आणि हळू आवाजात बोलतो, बायको काल रात्री आपल्या दोघांमध्ये जे काही झालं ना ते सगळं झाल्यानंतर तुला थकवा तर येणारच होता ना. आणि बायको, याआधीसुद्धा आपल्या दोघांमध्ये अशा गोष्टी बऱ्याच वेळा झाल्या होत्या, पण काल रात्री तर तू मला सरप्राईजच दिलंस, ते खरंच खूप छान झालं. आपल्या दोघांमध्ये जे काही झालं ना ते खरंच खूप छान होतं. अर्जुनचं बोलणं ऐकून इकडे अंजली अर्जुनकडे बघते आणि बोलते, मिस्टर अर्जुन भोसले, तुम्हाला जर अजून माझ्याबद्दल जास्त काही माहीतच नाही आहे, अजून मी सरप्राईज बाकी आहेत. अर्जुन हसत बोलतो, मला तर सरप्राईज खूप आवडतात आणि तुम्ही दिलेली सरप्राईज तर जास्तच आवडतात. अंजली आणि अर्जुन बोलतच होते तेवढ्यातच तिथे गायत्री येते आणि बोलते, अंजली जा बरं, पटकन तयारी कर, पाहुणे हळूहळू येत आहेत आणि जाऊन राधाचं सुद्धा आवर, तिला सुद्धा पटकन तयार व्हायला सांग. हां हो आई, मी पटकन आवरते आणि राधाला सुद्धा तयार करते, अंजली बोलते आणि बाहेर जाऊ लागते. अर्जुन मात्र जाणाऱ्या अंजलीकडे बघत होता. अर्जुनला असं अंजलीकडे बघताना हे करून गायत्री बोलते, झालं बायकोकडे बघून, आता तू सुद्धा तुझ्या रूममध्ये जा आणि पटकन आवर. गायत्रीचं बोलणं ऐकून अर्जुन लाजतच परत आता त्याच्या रूममध्ये आवरायला निघून जातो आणि गायत्रीसुद्धा तिच्या रूममध्ये आवरायला जाते. साधारणपणे 2 तासांनी सगळीजण आवरून बाहेर आलेले होते आणि हळूहळू पाहुणेसुद्धा यायला सुरुवात झालेली होती. गायत्री एका सर्वंटला बोलते, जा जाऊन राधा आणि अंजलीला बोलव, त्या दोघीही तयार झाल्या आहेत की नाही बघ. तर गायत्रीचं बोलणं ऐकून सर्वंट फार्म हाऊसवर मध्ये जातात आणि त्या सगळ्यांना बोलवून आणतो. काही वेळातच अंजली, राधा, तनू, अनु चौघीही तयार होऊन भोसले मेन्शनमध्ये आलेल्या होत्या. चौघीही खूप सुंदर दिसत होत्या. त्या चौघींना बघून प्रत्येकाची आपापल्या पार्टनरवरती नजर जाते. चौघीही खरंच खूप सुंदर दिसत होत्या. राधाने हिरव्या कलरचा लेहंगा घातलेला होता, त्यावरती सिल्वर कलरचे वर्क होते. राधा खरंच खूप सुंदर दिसत होती आणि इकडे मात्र रुद्र एकटक राधाकडे बघत होता. इकडे अंजलीने सुद्धा ग्रीन कलरची साडी नेसलेली होती, ती सुद्धा खूप सुंदर दिसत होती आणि अनु आणि तनू सुद्धा खूप सुंदर दिसत होत्या. त्या दोघींनीही सुद्धा ग्रीन कलरचा ड्रेस घातलेला होता. अंजली राधाच्या हाताला पकडते आणि तिला मेहंदीचं डेकोरेशन केलेले होते तिथे बसवते. तोपर्यंत तिथे एक बाई येते आणि बोलते, नवरी मुलीला पहिल्यांदा शगुन म्हणून मेहंदी कोण लावणार आहे? तर त्या बाईचे बोलणे ऐकून अंजली बोलते, मी लावेन राधाला मेहंदी. तर पण नव्या नवरीला पहिल्यांदा मेहंदी एखादी आई लावत असते. तर त्या बाईचे बोलणे ऐकून अंजली त्या जागच्या जागी थांबते. तिला थोडे वाईट वाटते होते. त्या बाईचे बोलणे ऐकून राधा बोलते, हो काकू, तुम्ही बरोबर बोललात.
नव्या नवरीला पहिल्यांदा मेहंदी लावताना एखादी आई लावत असते, पण यावेळी मात्र मला मेहंदी माझी दीदी लावेल, कारण माझ्या दीदीने लहानपणापासून एखाद्या आईप्रमाणेच माझा सांभाळ केलेला आहे, आईप्रमाणे मला प्रेम दिलेलं आहे, त्यामुळे मला मेहंदी ही माझी दीदीच लावेल. राधाचं बोलणं ऐकून घरातल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आता स्माईल आलेली होती आणि अंजलीच्या डोळ्यांमध्ये पाणीही आलेले होते. ती पुढे जाते आणि राधाच्या हातावरती थोडी मेहंदी लावते. त्यानंतर मेहंदी काढणाऱ्या मुली ज्या काही आलेल्या होत्या त्या पुढे येतात आणि राधाला मेहंदी काढू लागतात आणि मेहंदीच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. सगळ्या काही मुली, सगळ्या काही लेडीज हातावरती मेहंदी लावत होत्या आणि एका बाजूला सगळे काही जेंट्स एकमेकांशी बोलत होते, गप्पा मारत होते किंवा असेच बसलेले होते. पण त्यामध्ये अशी एक व्यक्ती होती जी एकदमच तिरस्काराने अंजलीकडे बघत होती. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून शनाया होती. ती अंजलीला खाऊ की घेऊ नको त्या अशा नजरेनेच बघत होती. आज शनायाने काहीतरी वेगळाच प्लॅन केलेला होता, जेणेकरून अंजली तिच्या रस्त्यातून बाजूला होईल आणि फक्त ती एक वेळ येण्याच्या क्षणाची वाट बघत होती. अंजली तिच्या कामांमध्ये बिझी होती. तेवढ्यातच गायत्री तिच्याजवळ येते आणि बोलते, अंजली तुझी कामं झाली आहेत का? चल इकडे ये बरं, पटकन तुझ्या हातावरती मेहंदी लावून घे. गायत्री अंजलीचा हात पकडते आणि तिला एका बाजूला बसवते आणि एका मेहंदीवाल्या मुलीला बोलावते आणि म्हणते, तिच्या हातावरची एकदम छान मेहंदी काढायची बरं का. या नवव्या नवरीच्या हातावरची जशी मेहंदी काढायची सुरुवात आहे ना, तशी छान मेहंदीच्या हातावर काढायची आहे. नाही नको आई, एवढी छान मेहंदी कशाला काढायची, मी माझ्या हातावरती नॉर्मल मेहंदी काढते. अंजली, मी जे सांगितलं आहे ना तेच फक्त ऐक, समजलं? गायत्री बोलते. गायत्रीचं बोलणं ऐकून अंजली हसते आणि मेहंदी काढायला बसते. मेहंदी काढताना तिच्या चेहऱ्यावरती खूप मोठी स्माईल आलेली होती. अंजलीला एवढं खुश बघून इकडे शनायाला खूप जास्त राग येत होता. ती खूप जलस फील करत होती. काही वेळाने अंजलीच्या दोन्ही हातांवरती मेहंदी पूर्ण होते. अंजली तिच्या दोन्ही हातावरची मेहंदी बघते. मेहंदी बघून तिला खूप जास्त आनंद झालेला होता, कारण तिच्या एका हातावरती त्या मेहंदीवाल्या मुलीने अर्जुनचा चेहरा काढलेला होता. तर ती मेहंदी बघून अंजली आश्चर्याने बोलते, तुम्हाला कसं माहिती की हाच माझा नवरा आहे? ताई, तुम्ही मेहंदी काढताना सारखं सारखं जिथे बघत होता त्यावरून मला समजले की तुमचे हजबंड असतील, म्हणूनच मी त्यांचा चेहरा मेहंदीमध्ये काढला आहे.
त्या मुलीचे बोलणे ऐकून अंजली thank you बोलते. तोपर्यंत आजी बोलतात, अंजली जरा किचनमध्ये जाऊन बघतेस का रमेश कुठे आहे? किती वेळापासून मी त्याला गरम पाणी सांगितले आहे, अजूनही त्यानं मला गरम पाणी आणून दिलेलं नाही. तर हो आजी, एकच मिनटं मी बघते काका कुठे आहेत ते, अंजली बोलते आणि किचनमध्ये जाते. तर अंजलीला किचनमध्ये गेलेलं बघून आता मात्र शनयाच्या चेहऱ्यावरती एक मोठी स्माईल आलेली होती. अंजली हसतच किचनमध्ये निघालेली होती. काही वेळातच अंजलीचा जोरात ओरडण्याचा आवाज ऐकू येतो. अंजलीचा ओरडण्याचा आवाज ऐकून अर्जुन घाबरतो आणि ज्या दिशेने अंजलीचा ओरडण्याचा आवाज येऊ लागतो ना त्या दिशेने अर्जुन पळतच किचनमध्ये येतो. अंजलीचा ओरडण्याचा आवाज ऐकून बाकी घरातले सगळेच जणसुद्धा घाबरलेले होते. ते सुद्धा पळतच अर्जुनच्या पाठीमागे येतात. अंजलीच्या जोरात ओरडण्याचा आवाज ऐकून इकडे मात्र शनयाच्या चेहऱ्यावरती एक मोठी स्माईल आलेली होती. ती सुद्धा पळतच किचनमध्ये जवळ येते. अर्जुन किचनमध्ये येऊन बघतो तर अंजली खाली जमिनीवरती पडलेली होती. तिला असं पडलेलं बघून अर्जुन तिच्या जवळ येऊ लागतो. तेवढ्यात अंजली ओरडते, अहो प्लीज सांभाळून. अर्जुन खाली बघतो तर सगळीकडे तेल सांडलेले होते. अर्जुनचे लक्ष तिथेच बाजूला असलेल्या वेळीकडे जाते. ते बघून अर्जुन खूपच घाबरलेला होता. एका क्षणाला त्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला होता की जर अंजली पाय घसरून त्यावरती पडली असती तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून अर्जुन खूप जास्त घाबरलेला होता. तो घाबरतच सावकाशपणे अंजलीजवळ जातो आणि अंजलीला मिठीमध्ये घेतो. तो रागातच सर्वंटकडे बघतो आणि बोलतो, ही वेळी इथे काय करत आहे? तुमचे किचनच्या सामानाकडे अजिबातच लक्ष नाही आहे का? सॉरी सर, पण आम्हाला खरंच नाही माहिती की ही वेळी अशी उघडी इथे कोणी ठेवली, कारण काही वेळापूर्वी मी इथे आलेलो होतो तेव्हा तर ही वेळी वरती किचनवरती होती, मग आता ही इथे कशी काय आली माहिती नाही. अहो तुम्ही प्लीज काकांना काही बोलू नका, यामध्ये त्यांची काहीच चूक नाही. अंजली, हे तू काय बोलत आहेस? यामध्ये यांची चूक नाही तर मग कोणाची चूक आहे? यांना समजायला हवं ना किचनमध्ये सामान कोणत्या ठिकाणी आणि काय ठेवावे ते. जर तुझ्या वेळेवरती पाय हात वगैरे पडला असता तर काय झाली असती? याची जबाबदारी कोण घेणार होतं? अहो तुम्ही प्लीज ना शांत व्हा ना. पहिली गोष्ट मला काही झालेलं नाही आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे कोणीतरी मुद्दाम केलेलं आहे. मुद्दाम मला काहीतरी इजा पोचवण्याच्या दृष्टीने हे सगळं केलेलं आहे. अंजलीचं बोलणं अर्जुन रागात बोलतो, तुझ्या बाबतीत हे जे कोणी कोणत्या व्यक्तीने केलं आहे ना त्या व्यक्तीला तर मी अजिबातच सोडणार नाही आहे.
त्यानंतर अर्जुनचा अंजलीचा चेहरा पकडतो आणि बोलतो, अंजली तुला काही झालं तर नाही ना? तुला कुठे काही झालं नाही ना, लागलं नाही आहे ना? तू ठीक तर आहेस ना? अहो मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना, प्लीज तुम्ही शांत व्हा, मला ना काहीच नाही झालेलं आहे आणि मला कुठेही काहीच लागलेलं नाही आहे. अर्जुन आता एक दीर्घ श्वास घेतो आणि पटकन अंजलीला उचलतो आणि तिला रूममध्ये घेऊन जाऊ लागतो. त्याच्या पाठीमागे सगळीजणच बाहेर येतात. इकडे हे सगळं काही बघून शिवराज खूप जास्त घाबरलेले होते. एकतर इतक्या वर्षांनी त्यांना त्यांची मुलगी मिळालेली होती आणि आता जर अंजलीला काही झालं असतं तर खरंच त्यांना त्या गोष्टीचं खूपच त्रास झाला असता. इकडे अर्जुन अंजलीला रूममध्ये घेऊन येतो आणि बेडवरती नीट झोपवतो आणि परत एकदा तिच्या डोळ्यांमध्ये बघून बोलतो, अंजली खरंच सांग, तुला खरंच कुठे काही लागलेलं नाही आहे ना? खरंच तुला कसला त्रास तर होत नाही आहे ना? अर्जुनचं बोलणं ऐकून अंजली नाही म्हणून मान डोलावते. अर्जुन एक स्माईल देतो आणि आता अंजलीच्या कपाळावरती किस करतो आणि बोलतो, तू इथेच आराम कर, तोपर्यंत मी लगेच आलो. अर्जुनला बाहेर जाताना बघून अंजली पटकन अर्जुनचा हात पकडते आणि बोलते, आहो तुम्ही कुठे जात आहात? मी तुम्हाला सांगितलंय ना, मला काही झालेलं नाहीये, डॉक्टरांना बोलवायची काहीही गरज नाहीये. अंजली तुला कसं समजलं की मी डॉक्टरांना कॉल करायला जात आहे ते? अहो मी तुमच्यावरती प्रेम करते, तुम्ही कधी काय करता याबद्दल मला चांगलंच माहिती आहे. मी तुम्हाला खरं सांगते, मला खरंच काही झालेलं नाही आहे. तेवढ्यातच शिवराजसुद्धा घाबरत त्यांच्या रूममध्ये येतात आणि बोलतात, अंजली बाळा तुला काही झालं तर नाही आहे ना? तुला काही त्रास तर होत नाही आहे ना? तर शिवराजच्या पाठीमागे घरातले सगळीच जण त्यांच्या रूममध्ये आलेले होते. नाही बाबा, मला खरंच काही झालेलं नाही आहे, तुम्ही प्लीज सगळेजण टेन्शन नका ना घेऊ. अंजली बाळा, तू फरशीवरून पाय घसरून पडलेली आहेस, आपण एकदा डॉक्टरांना कॉल करून बोलवूया आणि एकदा फक्त तुझे चेकअप करून घेऊया, म्हणजे तुला आतमध्ये कुठून दुखापत वगैरे झाली तर नाही ना, हे आपल्याला समजेल ना. शिवराजचं बोलणं ऐकून अंजली थोड्या रागात बोलते, हो हो बाबा, प्रत्येक वेळी डॉक्टरांना बोलवायची काही गरज असते का? कितीतरी वेळापासून अर्जुनसुद्धा हेच बोलत आहे आणि तुम्हीसुद्धा आता हेच बोलत आहात. मला थोडं जरी खरचटलं तरीही डॉक्टरांना बोलावा, मला थोडं जरी ताप आला तरीही डॉक्टरांना बोलवा. प्रत्येक गोष्टीमध्ये डॉक्टरांना बोलवायची काय गरज असते? या डॉक्टरांजवळ माझ्यापेक्षा जास्त क्रिटिकल अवस्थेत असणारे पेशंट असतीलच ना? डॉक्टरांना आधीच त्यांची काळजी घेऊ दे, प्रत्येक वेळी डॉक्टरांची काही गरज असते का? अंजलीचं बोलणं ऐकून शिवराज बोलतात, ठीक आहे ठीक आहे, आम्ही नाही डॉक्टरांना बोलवत, तू आराम कर.
एवढं बोलून शिवराज त्या रूममधून बाहेर येतात. शिवराजच्या पाठीमागे घरातले सगळेजण बाहेर येतात. हॉलमध्ये आता सगळेजण बसलेले होते, तर शिवराज थोड्या काळजीमध्येच बोलतात, माहिती नाही अंजली डॉक्टरांना बोलवायला का नाही बोलते. तर शिवराजचं बोलणं ऐकून मोहन म्हणजेच अबोलीला, ज्यांनी अंजलीला लहानाचं मोठं केलं होतं, अहो लहानपणापासूनच अंजलीला डॉक्टरांची भीती वाटते. तिला डॉक्टरांचे नाव ऐकले ना की राग येतो. लहानपणीसुद्धा ती आजारी असायची ना, तेव्हा ती अजिबातच डॉक्टरांकडे जात नव्हती. मोहनरावांचे बोलणे ऐकून शिवराज थोड्या नाराजगी स्वरातच बोलतात, मला तर या गोष्टीबद्दल काहीच माहीत नाही. मी तर माझ्या मुलीचे लहानपण कधी बघितलेही नाही, त्यामुळे अंजलीबद्दल मला बऱ्याच काही गोष्टी अजूनही माहिती नाही आहेत. शिवराजचं बोलणं ऐकून मोहनराव बोलतात, शिवराज आता याबद्दल कशाला काळजी करता, हळूहळू तुम्हाला सुद्धा अंजलीबद्दल सगळं काही माहिती होईलच की. तेच दुसऱ्या ठिकाणी शनाया एका रूममध्ये उभी होती. त्या रूममध्ये पूर्णपणे अंधार पसरलेला होता. शनायाच्या समोर एक माणूस उभा होता. त्याने वेटरचे कपडे घातलेले होते. शनाया त्या व्यक्तीवरती ओरडत बोलते, मी तुला एक काम सांगितलेलं होतं, ते कामसुद्धा तुला नीट करता आलं नाही आहे का? आता या सगळ्या घटनेबद्दल अर्जुनसुद्धा शोध घेण्याचा प्रयत्न करेल, तेव्हा अर्जुनला नक्कीच तू सापडशील. त्यावेळी माझं नाव अजिबात घ्यायचं नाही, समजलं ना? आणि हे घे पैसे, हे पैसे घेऊन तू हे शहर सोडून काही दिवस बाहेर निघून जा. जर तू याच शहरामध्ये राहिलास ना तर अर्जुन तुला नक्कीच शोधून काढेल आणि तुझं जगणंसुद्धा तो मुश्किल करून टाकेल. त्यामुळे तू हे शहर सोडून जा, हेच तुझ्यासाठी योग्य राहील. शनायाशी बोलणं ऐकून तो माणूस तो पैसे घेतो आणि तिथून निघून जातो. शनायासुद्धा भोसले मेन्शनमध्ये येते. इकडे अंजली तिच्या रूममध्ये बसलेली होती आणि तिच्या बाजूला सगळीच जण बसलेली होती. अर्जुन सारखे डॉक्टरांना बोलू का हाच प्रश्न विचारत होता. आता मात्र अंजली रागानेच अर्जुनकडे बघते आणि बोलते, अहो मी तुम्हाला सांगितलंय ना, मला काहीही झालेलं नाही आहे, डॉक्टरांना बोलवायची ना काही गरज नाही आहे, समजलं ना? पण कितीतरी वेळापासून तुम्ही सारखंच माझ्या मागे लागलेला आहात. तुम्ही काम करा, तुम्ही आता खरंच डॉक्टरांना बोलवा आणि तुम्ही आधी स्वतःचं चेकअप करून घ्या, कारण माझ्यापेक्षा आता तुम्हाला जास्त डॉक्टरांची गरज आहे. मला अंजली तू हे काय बोलतेस, मला कशाला डॉक्टरांची गरज आहे? तू पाय घसरून पडली आहेस, मी नाही. हो मान्य आहे, मी पाय घसरून पडलेली आहे, पण मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे मला अजिबात काहीच लागलेलं नाही आहे. मग कसलाही आता त्रास होत नाही आहे, पण तरीही तुम्ही माझं ऐकत नाही आहे. मी बोललेलं तुम्हाला ऐकू येत नाही आहे का? जर तुम्हाला ऐकू येत नसेल ना तर खरंच आपण डॉक्टरांना बोलवूया आणि एकदा तुमचे कानही चेक करून घेऊया, म्हणजे तुम्हाला ऐकूही येईल मी काय बोलत आहे ते. अंजलीचं बोलणं ऐकून घरातले बाकी सगळेजण तोंडावरती हात ठेवून हसत होते, कारण ज्या अर्जुन भोसलेसमोर कोणाचीही बोलायची हिंमत होत नव्हती त्याच अर्जुन भोसलेला आज त्याची बायको सगळ्यांसमोर ओरडत होती. आणि अर्जुन मात्र शांतपणे ऐकत होता. सगळ्यांना असं हसताना बघून अर्जुन सगळ्यांकडे एक नजर टाकतो आणि रागातच बोलतो, तुम्हा सगळ्यांना जास्तच हसू येत नाही आहे का? माझ्या मनामध्ये आलं तर एका सेकंदात तुमचं हसू मी गायब करू शकतो, त्यासाठी मला अजिबात वेळ नाही लागणार. अर्जुन आता चिडलेला होता. अर्जुनचं बोलणं ऐकून सगळेजण घाबरतच एक एक करून त्या रूमच्या बाहेर आता निघून जातात. सगळ्यांना बाहेर गेलेलं बघून अर्जुन अंजलीकडे बघतो आणि बोलतो, बायको तू आता जास्त बोलत नाहीयेस तर असं तुला वाटत नाही आहे का? मला आता असं वाटत नाही की तुझंसुद्धा तोंड बंद करावं लागेल. बोलतच अर्जुन अंजलीच्या जवळ येतो. अंजलीला समजलेलं होतं अर्जुन आता काय करणार आहे ते, त्यामुळे अंजली बोलते, अहो हे तुम्ही काय करत आहात? प्लीज तुम्ही बाजूला व्हा, नाहीतर काय बायको, नाहीतर मी ओरडेन. अर्जुन अंजलीच्या जास्त जवळ येतो आणि तिच्या खांद्यावरती हात ठेवून आता बोलतो, अच्छा तू ओरडणार आहेस आणि ओरडून काय करणार? घरच्यांना काय सांगणार आहेस मी काय करत होतो? हेच सांगेन की तुम्ही मला त्रास देत आहात. अच्छा मी त्रास देतोय हे तू सांगणार आहेस का? अर्जुन बोलतच अंजलीच्या जास्त जवळ आलेला होता, त्यामुळे अंजली एकदम शांत बसलेली होती. अंजलीची अशी अवस्था बघून अर्जुन बोलतो, बायको मी तुझ्याजवळ फक्त जवळ आलो तरीही तू एकदम शांत बसतेस, मग मी तुला काहीतरी केलं तर तू कशी ओरडणार होतीस? बोलतच अर्जुन अंजलीच्या ओठांवरती ओठ टेकवतो आणि तिला आता डीपली किस करू लागतो. अंजलीसुद्धा अर्जुनला साथ देत होती. अर्जुन अंजलीला किस करतच तिच्या आता कानावरून हात फिरवत होता. दोघेही एकमेकांवर हरवून गेलेले होते. तेवढ्यात त्यांच्या रूमजवळ कोणीतरी आलेलं होतं. त्या दोघांनाही रूमजवळ कोणीतरी आलेलं आहे याची चाहूल लागलेली होती, त्यामुळे ते दोघंही एकमेकांपासून बाजूला होतात. अर्जुन दरवाजा दिशेला जातो तर तिथे शनाया उभी होती. शनायाला तिथे आलेलं बघून अर्जुन बोलतो, तू इथे काय करत आहेस? अर्जुन, ते मी अंजलीला बघायला आलेले होते, शनाया बोलते. तर शनाया, रूममध्ये यायच्या अगोदर तो डोअर नॉक तरी करू शकत होतीस ना? अर्जुनचं बोलणं ऐकून शनाया खाली बघते आणि बोलते, सॉरी अर्जुन, ते दरवाजा ओपन होता ना म्हणून मी डायरेक्ट आतमध्ये आले.
ओके, तर अर्जुन काहीच बोलत नाही आणि तो उठून वॉशरूममध्ये निघून जातो. शनया आतमध्ये येते आणि अंजलीच्या बाजूला आता बेडवरती बसते आणि बोलते, अंजली तू ठीक आहेस ना? तुला काही लागलं तर नाही ना? नाही ग शनया, मी एकदम ठणठणीत आहे. बघ ना, मला ज्या कोणी व्यक्तीने मारण्याचा प्रयत्न केला होता ना, तो प्लॅन एकदम जबरदस्त होता. जर मला खरंच चांगले लागले असते ना तर माझे घरातले काही खरे नव्हते बघ. बोलताना अंजलीचे लक्ष पूर्णपणे शनयाच्या चेहऱ्याकडे होते. शनया थोडी घाबरलेली होती. ती थोडी घाबरतच बोलते, अंजली जाऊ दे ना ते सगळं, जाऊ दे, तू काळजी नको करूस. ज्या कोणत्या व्यक्तीने तुला मारण्याचा प्रयत्न केला ना त्या व्यक्तीला अर्जुन नक्कीच शोधून काढेल. तर आता काही वेळ शनया तिथे बसते आणि त्यानंतर तिच्या रूममध्ये येते. शनया तिच्या रूममध्ये येऊन दरवाजा बंद करते आणि एक मोठ्या काचेच्या फ्लॉवर पॉट उचलते आणि जमिनीवरती फेकते. तिला खूप राग आलेला होता. ती त्या रागातच त्या फ्लॉवर पॉटच्या काचा पडलेल्या होत्या त्या काचांवरून चालतच बोलते, बस आता खूप झालं अंजली, तुला माझ्या अर्जुनच्या आयुष्यातून निघावं लागेल, कारण अर्जुन फक्त आणि फक्त माझा आहे. माझ्या अर्जुनला दुसऱ्या कोणाचंही झालेलं मी अजिबातच बघू शकत नाही आणि माझ्या अर्जुनला मिळवण्यासाठी मी आता काहीही करू शकते, अगदी काहीही म्हणजे काहीही. शनयाचं हे रूप एखाद्या सायको, एखाद्या वेड्या मुलीप्रमाणे वाटत होतं. शनयाच्या पायातून रक्त येत होतं, पण तिला आता या गोष्टीची अजिबातच भान नव्हते. ती वेड्यासारखी हसत होती. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.